चला, आजची स्वामी महाराजांची संध्याकाळची आरती करून घेऊया. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा, बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी बहुपसारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्मा सुजकारा, उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागती या दासा तौपदी दे धारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघिठित चरिया रे, लीला पाशे बद्ध करुनिया तोडिलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिली स्वामी कहारे, अकल कोटी पहारे, समाधी सुख ते भोगी बोली धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा नायामती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था, विनू किती भवहरा रे, इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. जय जय श्री अनुसुयाजमत श्री दत्तात्रेयारती अवधूता, सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनर मुनी माता, मदन मनोहर ध्यान दिगमोरी शमवी मम चित्ता, चरणी पादुका कठी मे खटला जठा मुकुट माता. जय जय श्री अनुसुयाजमत श्री दत्तात्रेयारती अवधूता.
पुराण पुरुषोत्तम तू धरिले अगणित अवतारा, श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजिमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. मूड अति पतित दीन परी आलो शरण तुला, कृपामृते निज स्वरूपुनी रमोनी उदरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. दुर्गे दुर्घट भारी उजवीन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवती सुरवर विश्ववर्धनी तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही. साही विवाद ओगिते भरले प्रवाही, तेथो भक्ता लावी पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवर विश्ववर्धनी तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदनी प्रसन्न होशी निज भाषा, क्लेशापासून सोडी तोडी बहुपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय जय महिषासुरवदनी सुरवर विश्ववर्धनी तारक संजीवनी. जय देवी जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त सर्व भक्ताभिमान शिवलवी दत्त गुरुदेव दत्त. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.